तर गुड मॉर्निंग, आपण आता उठलेलो आहे. तर आता आंघोळ बिंघोळ करतो, फ्रेश होतो आणि मग कंटिन्यू करतो. तर आता आंघोळ बिंघोळ करून तयार झालेला आहे आणि ह्याला दवाखान्यात घेऊन जाणार आहे आता. ह्याला बरं नाही आहे. तर आता राधानगरीला जाणार आहे खाली. चला जाऊया. तर इथनं स्टार्ट होते फेजोडे. गोवा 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 हायवे दाखवतो. काय हायवे आहे माहिती आहे आमच्या इकडं. सेकंड चालू झाला गोवा हायवे. गोवा हायवे
हे सर्व कसलं दिसाल ते वरता सगळं
गोवा हायवे बघा, गोवा हायवे
आणि पुढं मग
कसा आहे हे बघा. गोवा हायवेला ट्रॅफिक. निक्या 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 निक्या.
निक्या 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 निक्या. तर हे करंजे गावचे निखिल, कर- करंजे गावचे सरपंच म्हणशील का
निखिल.
तर हा कर करंजे गावचे भावी सरपंच
नाही?
ते इथं काय विषय झालाय?
थांबलाय मध्ये.
याने घातली बघ कशी गाडी ती.
त्यांना आडवीच घातल्या गाडी. हम्म.
मागं घे तर घेईल का नाही? मागं जागा आहे तरी पण घेणार.
तो एक राजवाडा आहे, तो शाहू महाराजांनी बांधलेला आहे. हे बघा, आज जायला रस्ता नाही रे त्याला बहुतेक.
आज जायचं.
ठीक आहे,
आणि आडवा पडून इंजेक्शन घेताना
टाके की
व्हिडिओ बंद कर भावा.
साहेबाला घे.
वर की
वजन दाखव की.
चाळीस.
तू काय करतो नाही, हे काय करते?
ब्लॉग.
Blog blog
हे दिवसभर करतो काय व्हिडिओ?
होय. लाजायला का लागलाय?
तुझी किती आहे?
ते चार फुटाचा आहे.
पाच.
चार. काय पंपावर जायचं आता पेट्रोल टाकायला?
हा,
पेट्रोल टाकायला जायचं का?
गोळ्या घेऊया काय?
चला की घेऊया. तासभर थापा मारून आमचे झुंबाचे इन्स्ट्रक्टर आलेले आहेत
हम्म.
गोळ्या घ्यायला. चला.
दे की तुझी दे पुढे येतो जा.
तर आता इंजेक्शन विंजेक्शन घेऊन आलोय आम्ही. मला पण बरं नव्हतं, त्याला पण बरं नव्हतं. तर आता घरला.
आजारी पडण्याचं एकमेव कारण दाखवू तुम्हाला. हे बघा, फक्त धुळा बघा, धुळा.
तुम्हाला
चला दादाला एक चॅलेंज देऊया आपण. पुढनं म्हणजे कोण ओळखीचा नसणाऱ्या माणसाला हॉर्न करायचा आणि हात करायचा, त्याची रिॲक्शन घ्यायची. काय दादा चालते का चॅलेंज? हा चल, आता जी कोण पुढनं येईल त्याला तो हॉर्न करायचा.
चालतंय चालतंय चालतंय.
झाला झाला झाला.
आला.
काय रे धुळा. हा हा लगर ह्याला कर, ह्या हाताला कर.
हा
नाही रे दिसाय नाही, दिसाय नाही, ए दिसाय नाही, परत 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 व्हिडिओ दिसाय नाही, व्हिडिओ दिसाय नाही, तुझ्यामुळे दिसाय नाही व्हिडिओ.
आता नको, आता नको.
माझ्या फोनवर सगळा धुळा झालाय.
काय मर्दा.
चांगली रिॲक्शन दिली त्यानं.
जरा ट्रक ट्रकच्या पुढे की, ट्रकच्या पुढे की.
तो बंद आता.
चल चल चल, काय धुळा आहे.
वर दाखव, वर दाखव.
हा का दिसाले काय रे धुळा, आईचं फाक्या धुळ्याच्या. ओव्हरटेक मार त्याला. बघा आधी पूर्ण गाड्या आल्या काय. पहिल्याच ब्लॉग मध्ये रामनाम सत्य होईल. आता ह्यो आमचा गोवा हायवे. चल चल चल, ह्या पुढे जायचं आणि येईल त्या गाडीला हॉर्न करायचा आणि हात करायचा. चल चल चल,
हा, या गाडीला, या गाडीला.
ह्या गाडीला नाही, मोटरसायकलला. ह्या तिची रिॲक्शन काय आपल्याला दिसणार नाही.
पाहिजे.
चला आता पुढनं गाडी आली त्याला हळू घे गाडी
हा हा.
कर. अरे तुम्ही तो पुढे गेल्यावरती करताय का? अरे तो लांब तिथं असल्यावरच करा की, तो पुढे गेल्यानंतर हात करून काय उपयोग आहे?
ठीक आहे, ठीक
तो तिथं असल्यावरच करा. हा आता याला कर, कर इथंच कर. <laughs>
आहे.
तिथं दिसतात ते सात गेट आहे राधानगरी डॅम. म्हणजे आपण जाऊया त्या डॅमला बघायला. तर ह्या ब्लॉगला पन्नास लाईक केला असता तर आपण तिथं त्या डॅम वर आहे. तुम्हाला पुढच्या ब्लॉग मध्ये तो डॅम दाखवणार, म्हणजे ते सात गेट दाखवणार. हा का दाद्या, व्हिडिओला पन्नास लाईक केलेत की त्या ते सात गेट दाखवायचं आपण.
या जरा, या जरा.
हे आता
अगं रे वाटत जाणाऱ्या माणसाचे काय काढू नको रे.
बघा
हा तू लगा पुढे गेल्यावरती करतो, त्यात तर दिसू दे की लांब मार्गे हात. हिच्या शाळा आहे आणि शाळा चुकवून घरात थांबले. ह्याला आपण आता शाळेची शाळा पुढे आहे, त्याला शाळेपाशी उतरायचं काय असू दे बरं नाही, शाळेत जाऊन याला बसवायचं काय पण होऊ दे दादा, काय शाळेपाशी गाडी थांबव, याला आपण शाळेत बसवायचं आज काय पण होऊ दे.
बरं नाही
तर साहिल भाऊ रेडी काय? शाळा आली इथं उतरणार तुला शाळेजवळ, इथं वरती साहिल शाळा आहे, त्याला उतरा ना दाद्या. इथं वरतीची शाळा आहे, इथं उतर
कशाला उगाच
उतार चल उतार उतार जा शाळेत चल जा शाळेत चल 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 चल.
चल झालं काय?
चल की ते उतारणार आहे काय? काय लागाली रे मोबाईल काय माझा?
अरे फोन पडला ना,
I I I I लागला.
फोन कुठं आहे?
ठीक आहे.
वा, किस्सा बघ त्याचा त्याचा किस्सा बघ म्हणून त्याच्या खिशात फोन पडलेला त्याला माहिती नाही.
हा ते झोपत असते भावानं कायम, त्याच्या खिशातनं पडलेला फोन त्याला कळाला नाही.
तिथं
काय म्हणायचं तुला दादा?
आता साहिल दादा गाडी घेणार आहेत,
हा आता साहिल दादा गाडी घेणार आहे, तर मागे जीव मुठीत घेऊन बसायचा आपण दोघांनी. दादा काय करतोय, कुठं तुस्पात घालतोय?
तर बघूया काय करतोय आता. हा आमचा शेवटचा ब्लॉग पण असू शकतो.
बरं सांग,
हा शेवटचा ब्लॉग पण असू शकतो Digambar Mardane यांचा.
कारण आम्ही साहिल मर्दानीकडे गाडी देणार आहे, गाडी देणार आहे.
मर्दाने यांच्याकडे गाडी देणार आहे
बघूया काय करते, काय करणार रे, पाडून घालणार का नाही सर?
रोख इथं रोख. हे घे.
हा खुश खुश खुश. दाद्या एकशे आठ नंबर डायल करून ठेव.
हो हो
आणि इथूनच सुरुवात झालेली आहे.
<laughs> एकशे आठ नंबर डायल कर डायल कर डायल कर.
जरासं मागे सारखा की म्हणता.
केलेला आहे डाईल.
कसे केक मारते, उभा राहून उडी मारून केक मारतोय गाडीची.
तर दुसरा गचका बसण्याच्या आत गाडी उचलली, चालू व्हायला चालू केलेली आहे.
हळू चालल्या हळू.
तो केवढा दिसतोय बघा, फक्त केवढा दिसतोय बघा. शिनचान, अरे पळू नकोस की, डोकं पळायला माझे. अरे हळू घे, हळू घे रे. साहिल भाऊ आमच्या गाडीवरती बसले की डायरेक्ट सुपरमॅन होतात. डायरेक्ट पळवायला चालू करतो डायरेक्ट. चल चल. अगं मी ब्लॉक करावली, तू मला फोन करायला.
काय खायला आणू त्याच झालं की नाही चारशे रुपये गोळ्यांचं चारशे वीस.
गोळ्या खा, गोळ्या खा.
नाही रे, मला वाटलं खाऊ आणलं काय काय.
गाडी चालवत नाही रे.
राहून दे, झोपा, उठवीत नाही. खोबऱ्यात औषध तरी प्या.
तर जोरदार कॉन्ट्रोवर्सी. पप्पासनी बरं नाही. कुठे गेला सॅम भाऊ? सचिन भाऊ हातपाय धुते. आता ते झाले की मी धुतो. अवतार काय झालाय रे?
हा.
अवतार काय झालाय माझा? केस बिस अशी की नाही सगळ्या धुजा लावून केस अशी राड झाले रे.
Menu menu
नाही ना, अगोदर काय म्हणलास? अगोदर काय म्हणलास?
avenue menu.
जेवाय वाढाल्या मम्मी.
तुला काय मला
सायलाचं पोट भरलं गाडीत दोन.
घर गया
गाईसनी खायला
निम्म्या निम्म्या
गाईसनी खायला.
आणि मग
हे गायींचं मालक आहेत, फक्त दिवस उठल्यापासून झोपेपर्यंत नुसतं गाई गाई करत असते. गाईसनी खाया घातलं काय, गायींचं दूध काढलं काय, मग असतोय
करत असतोय असता.
असता. तू कोकणी आहेस काय?
तर जेवण बघा, तांदळाची भाकरी, कोबीची भाजी, डाळ बटाट्याची आमटी आणि भात. आणि खाना खाणारा आमचा माणूस, त्याला खुराक चालू आहे तो.
तुझ्या पुरतं, फक्त तुझ्या पुरतं. ए तुला घेते दादा,
जेवण झाल्यानंतर
दादा ते तुला घेता.
कंटिन्यू करतो पुढचा ब्लॉग.
तर मग अशी जेवून बिवून फोन जरा चार्जिंग लावलेला, चार्जिंग होतं म्हणून. पप्पांनी बरं नाही, पप्पा झोपलेला जाता उठल्यात. <laughs> बोला काहीतरी. बरं नाही मला पण, पप्पांच्यामुळे मला दुखणं आले. पप्पा माझ्याजवळ झोपतात त्यामुळे. ताद्या दाखवतो तुम्हाला, ताद्या कुठं आहे. आणि आमचा गोटा, आमची मम्मी काय करायला मम्मी तू?
घंटारे मी मच्छर लावा लागले त्याच्यात.
हे वासरू
फॅन बंद केला बरं वाटायला.
बघा गाईंचे मालक, तुम्हाला मागाशी म्हणतालो मी.
आता म्हशी बाहेर सोडल्यात. मम्मी, आता गोट्यातली कामं झाल्यात, आता काय काम आहेत अजून?
हो, आता काय नाही, मी कोंबडी बिंबडी झाकतो, मग हरिपाठला जाऊया.
हां बर, चला आता हरिपाठला जायचं आहे, तर चला.
सात वाजता.
हां, सात वाजता जायचं आहे.
हां.
तर आता हरिपाठ झालाय, आता घरात जाऊया. अरे पप्पांचा फोन राहिला की. तर <clears throat> blog इथे एंड करतो. ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा एका दुसऱ्या ब्लॉगमध्ये.